नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
सत्तावीस जुलै व अठ्ठावीस जुलै रोजी मतदार नोंदणी मोहिमेचा लाभ सर्व मतदारांनी घ्यावा, तहसीलदार अजित शेलार. सत्तावीस जुलै व अठ्ठावीस जुलै रोजी मतदार नोंदणी मोहिमेचा लाभ सर्व मतदारांनी घ्यावा, तहसीलदार अजित शेलार. कडेगाव तालुक्यातील मतदारांनी सत्तावीस जुलै व अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मतदार यादीचा पुनरीक्षण कार्यक्रम दुसरा टप्पा भारत निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. त्या अनुषंगाने दिनांक सत्तावीस जुलै व अठ्ठावीस जुलै रोजी मतदार नोंदणीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. सर्व नमुने दिलेल्या मतदान केंद्रावर केंद्रस्तरीय अधिकारी हे सकाळी दहा ते पाच या वेळेत उपस्थित राहतील व पात्र व्यक्तीकडून नमुना सहा, सात व आठचे अर्ज भरून घेतील. त्याचबरोबर अठरा वर्ष पूर्ण असणाऱ्या परंतु त्याचे नाव मतदार यादीत नाही अशा सर्व मतदारांची नाव नोंदणी करण्यात येणार आहे. तसेच मयत व स्थलांतरित व्यक्तीची नावे मतदार यादीतून वगळण्यात येणार आहेत. मतदारांचे नाव, वय, पत्ता यांची दुरुस्ती करायची असल्यास ती करता येईल. तरी मतदार यादीतील नावांची नवीन नोंदणी करणे व यादीतील नावे वगळणे व नाव, वय, पत्ता व फोटो यामध्ये दुरुस्ती याकरता आपल्या भागातील मतदार केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याकडे नमुना सहा, सात व आठचे फॉर्म भरून यांचेकडे द्यावेत. या मतदार यादीच्या विशेष मोहिमेचा लाभ मतदारांनी घेऊन सहकार्य करावे असे आवाहन कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी केले आहे. Bureau report, seven star news channel, Vita.